असोसिएशन ऑफ सर्जन ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र शाखेच्या वतीनं Kolhapur आत मॅसिकॉन ही शल्यविशारद परिषद आयोजित केली होती. चार दिवस चाललेल्या या परिषदेत सुमारे दीड हजार शल्यचिकित्सक सहभागी झाले होते. विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया संबंधित बारकावे आणि आधुनिक उपचार पद्धतीची माहिती या परिषदेतून देण्यात आली. शल्यचिकित्सकांची चार दिवसीय मॅसिकॉन वैद्यकीय परिषद Kolhapur आत पार पडली. आज या परिषदेची सांगता झाली. इंडोस्कोपी सर्जरी, दुर्बिणीद्वारे हर्निया, जठराच्या, पित्ताशयाच्या आणि स्थूलपणावरच्या शस्त्रक्रिया, भगेंद्र, मूळव्याध यावरील शस्त्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं दाखवण्यात आल्या. पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांनी त्यांच्या शंकांचं निरसन केलं. Kolhapur कॅन्सर सेंटरचे संचालक डॉक्टर सूरज पवार यांनी रोबोटिक सर्जरीची प्रात्यक्षिकं दाखवली. ए आय आणि रोबोटिक तंत्रज्ञानाचा शस्त्रक्रियांमध्ये वाढता वापर तसंच विविध आधुनिक उपकरणांद्वारे करण्यात येणाऱ्या शस्त्रक्रियासंबंधी माहिती देण्यात आली. विविध आजार आणि प्रकारच्या शस्त्रक्रियेसंबंधी चर्चासत्र झाली. जगभरात दरवर्षी सात लाख रुग्णांचा कॅन्सरमुळे मृत्यू होतो. रुग्णसेवेबरोबरच डॉक्टरांनी समाजसेवा देखील करणं गरजेचं आहे, असं डॉक्टर सूरज पवार यांनी सांगितलं. डॉक्टर के सी घारापुरे नावानं दिला जाणारा पुरस्कार डॉक्टर सूरज पवार यांना प्रदान करण्यात आला. यावेळी doctor Ajay Punpale, doctor Mahesh Malu, doctor Anand Kamat, doctor Deepak Patil, doctor Vaibhav Mudhale, doctor Pratap Varute, doctor Basavaraj Kadalge, doctor Madhur Joshi यांच्यासह शल्यविशारद उपस्थित होते.